सध्या जास्त गाय सांभाळण्यात फायदा नाही. जर कमी गायमध्ये जास्त दूध काढणं महत्त्वाचं आहे.
हं,
क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्त्वाची आहे.
हं,
जर तुम्ही 10 गाय सांभाळण्यापेक्षा 5च सांभाळा, पण क्वालिटी आहे सांभाळा, तर फायद्याचा येणार आहे दूध व्यवसाय.
हं, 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 हं,
दूध तुम्ही 5 गायीमध्ये काढा, त्यासाठी ब्रीडिंग महत्त्वाचं आहे.
हं, हं. गोठा फायद्यात, कमी दूध दरात सुद्धा गोठा फायद्यात येण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्यासाठी क्वांटिटीवर काम केलं पाहिजे. आपल्याकडे जास्त क्वांटिटी जर असेल तर आपल्याला म्हणजे एखादी पशुखाद्य असेल किंवा बाकीचे काय चारा जर विकत घ्यायचा असला आपल्याला, तर बाकीचे जर हजार बाकीच्यांपेक्षा आपल्याला 1000-2000 रुपये स्वस्तात देऊ शकतात, कारण आपण बाकीच्यांपेक्षा रान त्यांचं आपण लवकर मोकळं करून देऊ शकतो.
हं, हं, हं,
किंवा बाकीचं पशुखाद्य जर असेल तर आपण जास्त क्वांटिटीत घेत असल्यामुळं 2-3 दिवसाची असं सूट देऊ शकतात.
हं,
त्यामुळं क्वांटिटीत व्यवसाय पाहिजे आणि क्वांटिटीत असल्यामुळं बाकीची पण सिस्टीम आपल्याला सिस्टीम आपण राबवू शकतो. मुक्त गोठा असेल, मोठा चाप कटर असेल, मिल्किंग मशीन असेल आणि परत हीच की मुरघास वगैरे.
हं, हं,
त्यामुळं आपलं पण स्वतः वैयक्तिक कष्ट कमी होतं आहे. त्यामुळं व्यवसाय करण्यासाठी असं उत्साह येत राहतो जास्त, काम कमी असल्यामुळं, कमी कष्टात जास्त हे मिळालं, मग उत्पन्न मिळालं.
हं, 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 हं. तुम्ही आता एवढ्या 30 गाय आहेत त्या, हे किती जण म्हणजे या गोट्याचं काम बघता?
सध्या आम्ही घरचीच बघतो. 4 जण आहे, आई वडील आणि एक बहीण आहे.
हं, हं.
आम्ही चौघंजण बघतो.
चौघात एवढा गोठा हँडल होतो?
हां, चौघातच बघतो.
हं, हं,
तसं जास्त काय गरज नाही. चौघं पण तास सकाळी तास 2 तास, संध्याकाळी तास 2 तास बघितलं तर काम होऊन जातं.
हं, हं,
जास्त काही गरज नाही माणसांची. सगळी सिस्टीम असल्यामुळे जास्त काय कोण लागत नाही.
हं, हं.
एक दोघावर पण हँडल होऊन जातो, पण असते सगळी.
तरुणांनी या व्यवसायाकडं म्हणजे आता कुठं जर तरुण 10-20 हजाराची नोकरी करते, ते अशा तरुणांना तुम्ही काय सांगाल?
तर असं 10-20 हजारात दुसऱ्याची नोकरी करण्यापेक्षा आपण दुसऱ्याची नोकरी केली तर आपण गुलामच राहणार आहे.
हं,
आणि स्वतःच्या 4 गायी जरी पाळल्या तरी तेवढा 10-20 हजार रुपये आपल्याला मिळून जाणार आहे आणि स्वतः आपण मालक म्हणून राहणार आहे.
हं,
आपल्यावर कोणाचं बंधन नसणार आहे. आपण आपल्या आपल्या मर्जीनं काम करू शकणार आहे. आपल्याला कोण म्हणणार नाही बाबा तू आज काम केलं नाही किंवा काम का करत नाही, असं कोण म्हणू शकत नाही. आपण स्वतः मालक झालो, 4 गायी जरी असल्या तर.
हं, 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 हं. तरुणांनी ह्यात म्हणजे कसं व्यवस्थापन केलं पाहिजे ह्याचं? आधुनिक गोठा ही म्हणजे ब्रिडिंगवर काम म्हणा, आता सध्याला ब्रिडिंगवर काम केलं तरच हे दूध व्यवसाय भविष्यकाळात म्हणजे फायद्यात येणार आहे. कसल्या पण गायी सांभाळून हा व्यवसाय फायद्यात येणार नाही, त्यासाठी काय केलं पाहिजे?
सध्याच्या काळात आता आधुनिकता भरपूर निघाले. मोबाईलवर तुम्हाला घरी बसून सगळी माहिती मिळते.
हं,
एवढं काय असं कुठं जायचे अभ्यास करायची अशी काय गरज नाही. तुम्हाला जर असं काम करत तास 2 तास मोबाईल जरी बघितला तरी तुम्हाला माहिती मिळून जाते ब्रीडिंगवर वगैरे.
हं, हं, हं,
आधुनिकता जेवढी जास्त आणचाल तेवढा तुमचा गोठा फायद्यात राहणार आहे, एवढं नक्की.
हं, हं. त्यासाठी काय काय केलं पाहिजे?
त्यासाठीच की जे मुक्त गोठा म्हणा, मुरघास म्हणा, जेवढं काय कष्ट कमी करता येईल तेवढं कष्ट कमी केलं पाहिजे आणि उत्पन्न जास्त वाढवलं पाहिजे.
हं, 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 हं.
ब्रीडिंग विषयी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
ब्रीडिंग ही सध्या काळाची गरज आहे. ब्रीडिंगशिवाय दूध निघणं अशक्य आहे.
हं,
ब्रीडिंग असेल तरच तुमचा गोठा फायद्यात राहणार आहे.
हं,
तर 10-20 लिटरच्या गाय सध्या पाळून उपयोगात नाही आणि ब्रीडिंगच्या पुढं जाता जर ब्रीडिंगच्या पुढे गेलं तर ही सुद्धा सुविधा निघालेली आहे.
हं,
तरुणांनी जास्तीत जास्त त्याचा वापर केला पाहिजे.
हं, हं. सध्या आता ब्रीडिंगवर काम केलं तरच म्हणजे भविष्यात हा व्यवसाय फायद्यात येणार आहे. तर ब्रीडिंग विषयी शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
सध्या ब्रीडिंग ही काळाची गरज आहे. ब्रीडिंग केल्याशिवाय दूध व्यवसाय फायद्यात येणं अशक्य आहे.
हं,
ब्रीडिंग जर असेल तर तुम्हाला एक गाई जास्त दूध देऊ शकतात. कंटिन्यू दूध जर तुमचं जायचं असेल तर ब्रीडिंग ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
ब्रीडिंग ही केलंच पाहिजे.
ती बोला.
10-20 लिटरच्या गाई सांभाळण्यापेक्षा जर तुम्ही जर ब्रीडिंगच्या गाई सांभाळल्या तर 30-40 लिटर दूध देऊ शकतात ब्रीडिंगच्या चांगल्या गाई.
हं,
आणि त्याच्या पुढे जाऊन जर तुम्ही जर अजून पुढे गेला तर एम्ब्रियो ट्रान्सफर वगैरे अशा ह्या सिस्टीम आलेल्या आहेत, त्यासुद्धा वापरून तुम्ही दूध वाढवू शकता अजून.
हं, हं, हं,
सध्या जास्त गाय सांभाळण्यात फायदा नाही. जर कमी गायमध्ये जास्त दूध काढणं महत्त्वाचं आहे.
हं,
क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्त्वाची आहे.
हं,
जर तुम्ही 10 गाय सांभाळण्यापेक्षा 5च सांभाळा, पण क्वालिटी आहे सांभाळा, तर फायद्याचं येणार आहे दूध व्यवसाय.
हं, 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 हं. तुम्ही 10 गाय.
गायींचं दूध तुम्ही 5 गायीमध्ये काढा, त्यासाठी ब्रीडिंग महत्त्वाचं आहे.
हं, हं.
आधुनिकता भरपूर निघाले, मोबाईलवर तुम्हाला घरी बसून सगळी माहिती मिळते.
हं,
एवढं काय असं कुठं जायचे अभ्यास करायची अशी काय गरज नाही तुम्हाला.
हं.
जर असं.